आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
कार्यसम्राट चक्रवर्ती अशोक यांच्या जयंतीनिमित्त मुंबईत रिपब्लिकन सेनेने सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली भायखळा येथील राणीबाग ते आझाद मैदान असा एल्गार मोर्चा काढला. या मोर्चात बोधगया मंदिर कायदा 1949 रद्द करण्याची प्रमुख मागणी करण्यात आली. मोर्चातील कार्यकर्त्यांचे म्हणणे होते की हा कायदा बौद्ध धम्माचा वारसा हिरावून घेत आहे. युनेस्कोने जागतिक वारसा म्हणून मान्यता दिलेल्या बोधगया महाविहारावर अतिक्रमण आणि छेडछाड होत असल्याचा आरोप त्यांनी केला. त्यामुळे हा कायदा त्वरित रद्द करण्याची मागणी मोर्चेकऱ्यांनी केली. दुपारी 2 वाजता कडक उन्हात महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून त्रिसरण पंचशील वंदना घेण्यात आली. या मोर्चामध्ये रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर, मनीषाताई आनंदराज आंबेडकर, युवा नेते अमन आंबेडकर, भंतेजी बी. संघपाल महाथेरो यांच्यासह अनेक मान्यवरांनी जनसमुदायाला मार्गदर्शन केले. या एल्गार मोर्चामध्ये रिपब्लिकन सेना, वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, उपासक, उपासिका आणि समता सैनिक दल मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रतिनिधी अशोक शिरसाट, JANHIT NEWS MAHARASHTRA, Mumbai.